तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
राजकारण विरहित विकास कामे केल्यानेच बोरगावचा सर्वांगीण विकास, आमदार सौ शशिकला जोल्ले यांचं मत. बोरगाव येथे विविध विकास कामाचा शुभारंभ. राजकारण करत असताना आपण समाजकार्याला नेहमीच प्राधान्य दिलं आहे. विकास कामे राबवित असताना सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून तालुक्याच्या प्रत्येक गावात प्रामाणिकपणे कार्य केलं आहे. विकास कामासाठी बोरगाव शहराला नेहमीच प्राधान्य दिल्याने निपाणीनंतर सर्वाधिक विकास कामे हे बोरगाव शहरात 125 कोटीची कामे राबवली आहेत. गट तट भेदभाव व राजकारण विरहित या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे कोट्यवधी रुपयांचे विकास कामे राबवली आहेत. भविष्यात शहराच्या विकासात आणखीन भर पडावी यासाठी आपण नगरसेवक शरद जंगटे यांच्या नेतृत्वाखाली लवकरच निधी उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली. आज बोरगाव येथे वॉर्ड क्रमांक 15 मधील रामनगर येथे कूपनलिका व पाईपलाईन कामाचा शुभारंभ तसेच आलेमारी समाज येथे बोरवेल कूपनलिका शुभारंभ व खंडोबा देवस्थान कंपाऊंड बांधकाम शुभारंभ आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. प्रारंभी नगरसेवक शरद जंगटे यांनी स्वागत करून शहरातील रामनगर येथे बोरवेलसाठी आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून स्क्वेअर सिटी विभागातून 5 लाख तसेच आलेमारी व गोंधळी समाजाच्या जागेवर बोरवेल शुभारंभासाठी 3,75,000 तसेच खंडोबा देवस्थानच्या कंपाऊंड बांधकामासाठी 5 लाख व सीसी रस्ता कामासाठी 10 लाख असे एकूण 23,75,000 रुपयांचा निधी मंजूर झाला असून आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी भरीव निधी दिला आहे. अजूनही शहरात काही ठिकाणी रस्ते, गटारी, पथदिवे, पेव्हिंग ब्लॉक अशी कामे हाती घेतली असून लवकरच या कामालाही सुरुवात होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी दादासो भादुले, जितेंद्र पाटील, बी के महाजन, महिपती खोत, राणी बेवनकट्टी, उत्तम कदम, अजित तेरदाळे, महादेव येतमाळे, बाबासाहेब चौगुले, श्रीपाल गोसावी, किसन गोसावी, काकासाहेब वाघमोडे, नारायण आडेकर, फिरोज अपराज, राजू सक्कण्णावर, शंकर गुरव, दादा गुरव, बाहुबली चौगुले, नितीन तोडकर, भरत कांबळे, बबन रेंदाळे, आयुब मकानदार, रामा फिरगण्णावर, भरत पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्ते व शहरवासीय उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
आपला शरद असू देत, आपला बाबासाहेब असू देत, आमचं चौगला असू देत, बादुले असू देत, आपले जे काही सर्व नेते मंडळी बोरगावचे आहेत, हे आलेमारी समाजाच्यासाठी आपल्याला जागा नव्हतं. आलेमारी समाज म्हटलं तर मराठीमध्ये हे नंतर गोंधळी समाज, इकडं
काय करणार तुम्हाला?
भटकी भटकी समाज, भटकी समाज.
तिकडं भटकी, हा, कारण सगळीकडं फिरत असताय, तुम्हाला एकत्र म्हणून एकाकडं असं हे नसतंय. म्हणून माझ्याकडे येऊन ह्याच्यात मी बादुलेला विसरणार नाही, कारण आपला बादुले सुरुवातला असताना, त्याच्यानंतर शरद असू देत, सगळ्यांनी आलेमारी समाजाला जागा पाहिजे, कारण त्यांचं एक काहीतरी आपलं म्हणून स्वतःचं काहीतरी घरकुल पाहिजे म्हणून माझ्याकडे येऊन निवेदन दिलं होतं. आणि समाजाचे सर्व कोण कोण आहेत त्यांचं नावं मला माहित नाही, ते मुलं देखील माझ्याकडे आले होते. आणि ज्या वेळेला 2013 मध्ये मी पहिल्यांदा आमदार झालो होतो त्या वेळेला हे प्रयत्न सुरू झाला आणि खूप त्रासदायक होतं हे, कारण सरकारी जमीन आलेमारी समाजला मिळणं म्हणजे एवढं सोपं नव्हतं. परंतु माझं पण जिद्द होतं की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला आमदार म्हणून तुम्ही निवडून दिलाय. ज्या वेळेला एक आमदार असतोय, एक लोकप्रतिनिधी असतोय, तो आपल्या जनतेचं हित जोपासतं, त्याचं कर्तव्य असतं. एक लोकप्रतिनिधी आपल्या मतदारसंघाचं सुख दुःख सगळ्यामध्ये तो सामील व्हायला पाहिजे असतोय. म्हणून आपल्यासाठी आलेमारी समाजासाठी काय त्रास झालाय हे मलाच माहित आहे, परंतु तेवढा त्रास झाला तरी मी जिद्द सोडलं नाही. ते वर्ष नाही, 2 वर्ष, 2.5 वर्ष लागली ते मंजूर करून घ्यायला, तरी पण सोडलं नाही. आता 2 एकर जमीन मंजूर करून तुम्हाला हक्कपत्र देखील त्यावेळेला वाटलं होतं. आज इथं बघितल्यानंतर हे बिल्डिंग बघितलं तर खूप समाधान वाटतंय, शांत वाटतंय. कारण प्रत्येक माणसाचं इच्छा असते माझं शेवटचा श्वास जाताना माझ्या स्वतःच्या घरामध्ये जीव जायला पाहिजे. कारण प्रत्येक माणसाला, कारण आपण आज आपल्या कामाच्या व्यापामध्ये ह्याच्यामध्ये सगळीकडे आम्ही काम करत असतो, परंतु आपला स्वतःचं एक छत आपल्यावरती असलं तर ते एक समाधानच वेगळं असतंय. म्हणून आता इथं घरकुल बघितलं की खूप समाधान वाटतंय की तुम्ही सगळीजण समाधानी आहात, घर बांधून घेतलात, स्वतःचं म्हणून एक हक्काचं एक आपल्याला घर झालं. आणि ह्या प्रसंगी आपले शरद असू देत, आपले सर्व नेते मंडळी, इथं सगळं झालं, घर बांधून इथं येऊन राहिला तर पाणी पाहिजे, लाईट पाहिजे आणि रस्ता पाहिजे, गटरी पाहिजे, हे सगळं पाहिजे लागतंय. म्हणून आता सुरुवातीला पाण्याचं गरज आहे म्हणून आपले नेते मंडळी शरद सगळेजण येऊन सांगितल्यानंतर आज इथं बोरचं व्यवस्था देखील तुम्हाला केलेलं आहे. 3,75,000 रुपयाचा एक आज बोर इथं सुरू होणार आहे. आता रामनगरमध्ये बोर उद्घाटन करून आला, तिथं बोर मारायला सुरू होते, ते संपलं की इथं बोरची गाडी येऊन इथं देखील बोर आपल्याला होतंय. आणि ह्याच्यामधून या घराला पाईपलाईन असू दे, चाव्या कनेक्शन असू दे, जे असतील पुढच्या काळामध्ये ते देखील आपण करून देतो असं तुम्हाला सगळ्यांना आज विश्वास देतोय. आणि इथं आल्याबद्दल तुम्ही सगळेजण एवढं तुमचा आनंदी चेहरा बघून मला खूप आनंद व्हायला लागलाय, कारण समाधानी आहे. म्हणून असं असं.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.